श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चैत्र पंचमी आणि या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आणि जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांनी स्वतःहून हा उपाय केला तरी देखील चालेल. या उपायामुळे त्यांची स्मरणशक्ती अगदी तल्लख होते, ते एक पाटी बनतात आणि परिणामी काय होतं की ते जे अभ्यास करतात तो अभ्यास केलेल्या सर्व गोष्टी त्यांना लक्षात राहतात. त्यांची स्मरणशक्ती अगदी स्ट्रॉंग होते आणि त्यांच्या करिअरसाठी त्यांना खूप छान फायदा होतो. बघा, जगातील प्रत्येक आईवडिलांना हेच अपेक्षित असतं की माझ्या मुलांनी हुशार व्हावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. तर त्यामुळे उद्या चैत्र पंचमीला प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचसोबत एक वस्तू जी माता सरस्वतीला अत्यंत प्रिय आहे ती वस्तू तुम्हाला उद्याच्या दिवशी घरी आणायची आहे. माता सरस्वतीची कृपा आपल्या मुलांवर राहील आणि आपली मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये खूप भरभरून अशी प्रगती करतील. पंचमी तिथी ही माता सरस्वतीला समर्पित असते, त्यामुळे माता सरस्वतीशी संबंधित काही उपाय करायचे आहेत. याआधी तुम्हाला माहीत नसेल तर आजच्या या व्हिडिओमधून हा उपाय कसा करायचा याबद्दल मी सगळी माहिती सांगणार आहे. तर बघा, उद्या चैत्र पंचमी आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा या उपायाची आठवण करून देत आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा, सर्व माहिती मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर बघा, चैत्र नवरात्र चाललेला आहे, उद्या चैत्र पंचमी आहे, बुधवार आहे आणि दोन तारीख आहे आणि उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक आईवडिलांना वाटतं माझा मुलगा सगळ्या बाबतीमध्ये हुशार असणं ही मुलांची काळाची गरज झालेली आहे. आपल्या मुलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती केली पाहिजे. आपली मुलं ऑलराऊंडर असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि यासाठी आपल्या मुलांची स्मरणशक्ती अत्यंत तल्लख असणं महत्त्वाचं आहे. म्हणून उद्या वसंत पंचमीला माता सरस्वतीचा हा दिवस असतो, म्हणून माता सरस्वती म्हणजे विद्येची देवता आणि विद्येची प्राप्ती होण्यासाठी किंवा बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, जेव्हा माता सरस्वतीचा आशीर्वाद आपल्यावर असतो त्यावेळेस माता लक्ष्मी ही आपोआपच आपल्याकडे येते. माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की जेव्हा आपली बुद्धी तल्लख असते तेव्हा आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न करतो, पैसे कमवतो आणि यामुळेच माता लक्ष्मी आपलं घर सोडून कधीही कुठेही जात नाही. हा उपाय जो आहे तो मुले लहान असतील तर आईने आपल्या मुलांच्या साठी केला तरीही चालेल. बघा, मुलांच्या जर सकाळी शाळा असतील तर तुम्ही हा उपाय दुपारी करू शकता किंवा दुपारची शाळा असेल तर तुम्ही सकाळी सकाळी हा उपाय केला तरी देखील चालेल किंवा मग संध्याकाळी करा. तुमच्या मुलांच्या शाळेच्या वेळेनुसार तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, परंतु नक्की हा उपाय आवर्जून करा. तुमची मुलं जर मोठी असतील, शिक्षणासाठी बाहेरगावी हॉस्टेलवरती राहत असतील तर त्यांनी स्वतःहून हा उपाय केला तरी देखील चालेल. बघा, आता हा उपाय कसा करायचा आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, हा उपाय करण्याच्या अगोदर सुरुवातीला आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. मुलांची आंघोळ झाल्यानंतर शक्यतो मुलांना पिवळ्या कलरचा कपडे घालण्याचा किंवा वस्त्र घालण्याचा प्रयत्न करा, कारण पिवळा रंग हा माता सरस्वतीला समर्पित असतो. बघा, सरस्वती मातेचा जो मंत्र असतो म्हणजे जी रांगोळी असते मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे. हे जर तुमच्या देवघरामध्ये असेल किंवा सरस्वती मातेची मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांना तुम्हाला मुलांना तुमच्या हळदी कुंकू अर्पण करायला सांगायचं आहे. माता सरस्वतीच्या फोटोची दिवा अगरबत्ती ओवाळून पूजा करा आणि आपल्या मुलांना माता सरस्वतीचं स्मरण करायला सांगा. पूजेच्या वेळीसुद्धा शक्यतो तुम्ही पिवळ्या रंगाची किंवा केशरी रंगाची फुलं माता सरस्वतीला अर्पण करा. यानंतर कोणताही गोड नैवेद्य तुम्ही माता सरस्वतीला अर्पण करू शकता. मग त्याच्यामध्ये पिवळी मिठाई, केळी किंवा पिवळ्या रंगाची फळं असं काहीही तुम्ही अर्पण करू शकता. किंवा मग तुमच्याकडे काहीच नसेल नैवेद्यासाठी तर तुम्ही साखर जरी अर्पण केली तरी देखील चालेल. आता माता सरस्वतीचा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वते बुधजनने स्वाहा असा हा मंत्र कमीत कमी तुम्ही मुलांना अकरा वेळेस म्हणायला लावा. तुमची जर छोटी मुलं असतील तर तुम्ही अगदी एक एक शब्द म्हणत तुम्ही तुमच्या पाठीमागे त्या मुलांना मंत्र म्हणायला सांगा. म्हणजे तुम्ही ओम म्हणा, त्याच्यानंतर त्यांनी ओम म्हटलं की मग एम नंतर त्यांना एम बोलायला सांगा, मग ह्रीम, असं करत तुम्ही हा मंत्र आहे तो स्वतः बोला आणि तुमच्या पाठी मुलांना बोलायला सांगा. आणि जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्या वयानुसार त्यांना अकरा वेळेस किंवा एकशे आठ वेळेस जसं त्यांना कॅपॅसिटी आहे त्यानुसार त्यांना तो मंत्र बोलायला सांगा. हा मंत्र बोलून झाल्यानंतर तुम्हाला एक दर्भाची काडी घ्यायची आहे. बघा, देवाचं सामान जिथे मिळतं तिथे तुम्हाला ही काडी मिळून जाईल. मी बघा स्क्रीनवर हा तुम्हाला फोटो देत आहे. अशा प्रकारची दर्भाची काडी असते, ती तुम्ही घेऊन यायची आहे. जर तुम्हाला दर्भाची काडी नाहीच भेटली तर तुम्ही तुळशीची काडी देखील घेऊ शकता किंवा मग सोन्याची किंवा चांदीची जी काही तुमच्याकडे काडी असेल तर ती तुम्ही, समजा तुमचं एखादं कानातलं असेल तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, ते देखील चालेल. आणि तुमच्याकडे जी कोणती काडी आहे त्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला मुलांच्या जिभेवरती माता सरस्वतीचा बीज मंत्र काढायचा आहे. मुलांना जीभ बाहेर काढायला लावायची आणि त्याच्यावरती एम हा माता सरस्वतीचा बीज मंत्र लिहायचा आहे. स्क्रीनवर मी तुम्हाला दिलेला आहे कशा प्रकारे लिहायचा तो. बघा, तुमची मुलं हट्टी असतील, खूप मस्तीखोर असतील, चंचल असतील. बघा, असा हा जमानाच आता वेगळा आलेला आहे. आजकालची मुलं खूप चंचल आहेत, हट्टी आहेत. आपल्या वेळेच्या जमान्यासारखी मुलं राहिलेली नाहीत. त्यांना खूप हट्टीपणा आणि चंचलपणा करण्यास आवडतं. आणि हाच आपल्या मुलांचा जो हट्टीपणा आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे ते एक पाटी बनतात, म्हणजे ते जे काही अभ्यास करतात किंवा वाचन करतात ते पटकन त्यांच्या लक्षात राहतं. आता हा ही काडी जी आहे दर्भाची किंवा सोन्याची तुम्ही कोणती घेतली आहे ती तुम्हाला मधामध्ये बुडवून त्याने जिभेवरती एम हा सरस्वतीचा बीजमंत्र तुमच्या मुलांच्या काढायचा आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करा. आता त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उद्या चैत्र पंचमीला तुम्हाला घरामध्ये एक मोरपीस आणायचा आहे आणि मुलं जिथे अभ्यास करतात तिथे ते तुम्हाला ठेवायचं आहे. बघा, आता काही जणांचा सेपरेट स्टडी रूम असतो तर काही जणांचं एकच एकच रूम असते, त्यामध्येच सर्व काही करावं लागतं. एकाच रूमचं घर असतं आणि तिथेच कोपऱ्यामध्ये मुलं अभ्यास करतात. तुमचं रेंटचं घर असू द्या, स्वतःचं घर असू द्या, मोठं घर असू द्या, छोटं घर असू द्या, कसंही घर असू द्या, पण मुले जिथं अभ्यासाला बसतात तिथे तुम्हाला हे मोरपीस लावायचं आहे. हे मोरपीस घरात आणल्यानंतर हे मोरपीस आपल्याला माता सरस्वतीच्या फोटोसमोर ठेवायचं आहे.
त्यांना हात जोडून प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे आणि त्यांनी जे पण कोणतं कार्य हाती घेतलेलं आहे अभ्यासाचं ते त्यांच्या यशस्वी होऊ दे अशी प्रार्थना करायची आणि हे मोरपीस मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी लावून द्यायचं. तुम्ही एक मोरपीस लावा, दोन लावा, काही हरकत नाही. माता सरस्वतीला मोरपीस अत्यंत प्रिय आहे. तुम्ही माता सरस्वतीचे फोटो पाहिले असतील तर तिथे तुम्हाला मोर हा अवश्य दिसतो. म्हणून विद्येचे प्रतीक म्हणून मोराला देखील पाहिलं जातं. जिथे सरस्वती माता असते तिथे मोर असतो. त्यामुळेच हा मोरपीस तुम्हाला घरी आणून पूजा करून तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी लावायचा आहे. मोरपीस लावल्यामुळे नकारात्मकता जी आहे ती आसपास भटकत नाही आणि आपल्या मुलांना अभ्यासासोबत नशिबाची साथ मिळावी, माता सरस्वतीची कृपा प्राप्त व्हावी, माता सरस्वतीचा आशीर्वाद मिळावा म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, नुसताच उपाय करायचा आणि अभ्यास करायचा नाही याला काहीही अर्थ नाही. पण बघा, काही ठिकाणी आपण बघतो म-, मुलं खूप अभ्यास करतात, खूप मेहनत करतात, परंतु त्यांना पाहिजे तसं यश प्राप्त होत नाही आणि मग अभ्यास करून पण त्यांना यश प्राप्त होत नाही म्हणून ते कुठेतरी अभ्यास करायला कंटाळा करू लागतात. या गोष्टी होतात म्हणून त्यांच्या अभ्यासासोबत त्यांच्या कष्टासोबत नशिबाची साथ हवी म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, तुमच्या मुलांना रोज एक सवय लावा. अगदी ही सवय खूप चांगली आहे. त्यांची आंघोळ झाली, त्यांना शाळेत जाण्याच्या अगोदर देवाला नमस्कार करायला लावा, स्वामींना मुजरा घालायला लावा, माता सरस्वतीचं स्मरण करायला लावा. या गोष्टी ह्या झाल्याच पाहिजेत. माझ्या मुलांकडून पण मी या गोष्टी करून घेते, म्हणजे स्वामींना मुजरा घालून घेते. रोज स्कूलला जायच्या अगोदर माझा छोटा मुलगा आहे तो देखील स्वामींना मुजरा घालतोच. बघा, आपण आत्ता जर त्यांना सवय लावली तर या गोष्टींचा पुढे जाऊन त्यांना फायदा होणार आहे. त्यांच्यावर आपण आत्ता जे संस्कार करू त्याचाच त्यांना पुढे आयुष्यामध्ये फायदा होणार आहे. म्हणून आत्ता आपलं कर्तव्य आहे की आपल्या मुलांना संस्कार चांगले देणे, सवयी चांगल्या लावणे. आपण जर आपल्या मुलांना काही सांगितलंच नाही, संस्कार दिलेच नाही तर त्यांना काय कळणार आहे. त्यामुळे आपण चांगले संस्कार देणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट, उद्या चैत्र पंचमीला गरजू मुलांना, गरीब मुलांना काहीतरी शाळेचं साहित्य दान करा. बघा, अशा काही स्कूल असतात जिथे गरीब लोकांची मुलं स्कूलला जातात. अशा ज्या गरीब लोकांसाठी शाळा असतात तिथे तुम्ही वही, पेन्सिल, पेन असं दान करू शकता. ज्या त्यांच्या शिक्षणासाठी आवश्यक आहेत त्या गोष्टी तुम्ही दान केल्या तर त्याचा खूप चांगला फायदा तुमच्या मुलांना होईल.
माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होईल, आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये वाढ होईल, त्यांच्या अभ्यासामध्ये वाढ होईल, त्यांची स्मरणशक्ती वाढेल आणि या सगळ्या उपायांमुळे माता सरस्वतींचा भरभरून असा आशीर्वाद मिळेल. आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर होतील आणि आपल्या मुलांची अभ्यासामध्ये देखील भरपूर प्रगती होईल. असे साधे आणि सोपे खूप असे प्रभावी उपाय आहेत. हे तुम्ही दर महिन्याच्या पंचमी तिथीला करू शकता आणि बघा, हे उपाय केल्यामुळे शंभर टक्के तुम्हाला त्यांच्या ज्या वागण्यामध्ये किंवा अभ्यासामध्ये फरक दिसून येईल आणि तुमची मुलं कुठेतरी अभ्यास एकाग्रतेने करतायत हे तुम्हाला जाणवायला लागेल. तर बघा, उद्या चैत्र पंचमीला न विसरता तुम्ही हा उपाय कराल अशी मी अपेक्षा करते. आणि आजच्या या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, ज्यामुळे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोहोचतील. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.